आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. देवतारी त्याला कोण मारी असा प्रत्यय नारायणगाव येथे नुकताच आला असून नारायणगाव येथील कोल्हेमाळा परिसरामध्ये बिबट्याने रात्रीच्या अंधारात महेंद्र कोल्हे यांच्या बंगल्याबाहेरील कुत्र्यावर जोरदार हल्ला चढवला. पुढील पाच मिनिट या बिबट्याने कुत्र्याला आपल्या जबड्यात धरून ठेवून जोरदार हल्ला केला. या हल्ल्यात सुदैवाने या बहादूर कुत्र्याचा जीव वाचला आहे. महेंद्र कोल्हे यांना जाग आल्यावर त्यांनी घराच्या गॅलरीत फटाके वाजवल्याने बिबट्याने तेथून पोबारा केला आणि त्यामुळे कुत्र्याचा जीव वाचला. या परिसरात आतापर्यंत अनेक पाळीव कुत्र्यांवर बिबट्याने हल्ला करून त्यांना फस्त केले आहे, परंतु आपल्या कुत्र्याचा जीव वाचल्याचा आनंद महेंद्र कोल्हे यांच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. सरकारने बिबट्याचा बंदोबस्त करावा आणि जुन्नर तालुक्याला भयमुक्त करावा अशी मागणी महेंद्र कोल्हे यांनी केली आहे.
काय झालं नेमकं? कुत्र्यावर बिबट्याने हल्ला कधी कसा केला?
काल रात्री अ, सव्वा दोनच्या दरम्यान आम्हाला म, कुत्र्याचा एकदम मोठा आवाज आला किंचाळल्यासारखा. खूप मोठा आवाज झाल्यामुळे आम्ही जागे झालो सगळे आणि अ, खिडकी उघडून पाहिली हॉलची, तर बाहेर अ, बिबट्याने इथे याला पकडलेलं होतं
किती वाजता?
रात्री सव्वा दोनच्या दरम्यान.
तुम्हाला कसं कळलं?
मोठा आवाज झाला ना, बिबट्याने त्याच्यावरती हल्ला केल्यावरती किंचाळला तो मोठ्याने आणि अ, म्हणजे त्याचा किंचाळल्याचा आवाज थोडासा रेग्युलर भुंकणं वेगळं असतं आणि बिबट्या आल्यावरती भुंकणं वेगळं असतं त्याचं. आता आमच्या इथे जवळजवळ गेले पाच सात महिने दर दोन तीन दिवसाला बिबट्या असतो तिथं, त्यामुळे आम्हाला तो लगेच लक्षात आलं ते की बिबट्या आला असणार.
या बिबट्याच्या हल्ल्यात नाही ते कुत्रं बचावलेलं आहे. नेमकी काय घटना घडली, कसं तुम्ही त्याला वाचवलेलं आहे?
हा, मग आम्ही बाहेर सगळ्या लाईट चालू केल्या आणि आरडाओरड केला, परंतु अं, तरी बिबट्याने त्याला सोडलं नव्हतं. बिबट्या त्याला म्हणजे फरफटत घेऊन चाललेलाच होता. मग अं, या ठिकाणी नेहमीच बिबट्या येत असल्यामुळे आम्ही ना घरात थोडे फटाके वगैरे कायम ठेवत असतो. त्याच्या आवाजामुळे बिबट्या पळतोय आम्ही आधी पण अनुभवलेला आहे. मग अं, वरच्या गॅलरीतनं आम्ही थोडे फटाके वा अं, पेटवून खाली फेकले. आ, तोपर्यंत बिबट्याने याला धरलेलंच होतं. मग फटाक्याच्या आवाजामुळे बिबट्या थोडा डिस्टर्ब झाला आणि त्याची पकड अ, थोडी सैल झाली आणि अ, तेवढेच फ्रॅक्शन ऑफ सेकंद मध्ये मग अ, हा पळाला तिथनं बिबट्यापासनं.
नाही नाही, हा मोकळा होता का मग?
हा, मोकळा होता हा.
मग पिंजरा अं, पिंजऱ्यात ठेवून तुम्ही असं तुम्ही
हा नाही, प- काय आलं नेमकी आम्ही त्याला रोज पिंजऱ्यातच ठेवत असतो किंवा संध्याकाळी घरात घेत असतो, पण नेमकी काल आम्ही त्याला आहे ना काय आलं संध्याकाळी थोड्या वेळ सोडलं आणि तो इथं जवळपास खेळायला निघून गेला, तो पटकन आलाच नाही. त्यामुळं तो मग रात्री आमच्याकडनं बाहेरच राहिला होता, असं झालं.
बिबट्यांची मानवावरील हल्ले वाढलेले आहेत, प्राण्यांवरील हल्ले वाढलेले आहेत. या संदर्भामध्ये खासदार देखील वेळोवेळी आवाज उठवत आहेत.
हा,
कशा स्वरूपाचे प्रयत्न होणं गरजेचं आहे?
आता काय माहिती आहे का, खासदार साहेबांनी परवा दिवशी संसदेत याच्याविषयी मांडलं होतं, परंतु शासनाने सुद्धा आहे ना याच्याविषयी गांभीर्याने घेतलं पाहिजे. कारण खासदार साहेबांनी सांगितल्यानुसार अठरा हजार जनावरं, पाळतू जनावरं गेल्या काही वर्षामध्ये बिबट्यांनी फस्त केलेली आहेत. शेतकऱ्यांचंही नुकसान होतंय आणि मानवी हल्ले पण वाढतात आहेत. आता वीस पंचवीस वर्षापूर्वी जुन्नर तालुक्यामध्ये जेवढे वन अधिकारी किंवा त्यांचे जे शासकीय कर्मचारी होते आजही तेवढेच आहेत. आता बिबट्यांची संख्या गेल्या वीस वर्षात जेवढी होती आज वीस वर्षानंतर किती वाढलेली आहेत? अधिकृतपणे सांगितलं जातं चारशे ते पाचशे बिबटे आहेत, म्हणजे सरकारी आकडे समजा. पण याच्या व्यतिरिक्त आता ते मोजण्याची तेवढी आपल्याकडं इतकी प्रगत पद्धत नाही, याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट अजून बिबटे असू शकतात. त्यामुळं आणि शेवटी विषय असा येतो का प्राण्याच्या जीवाला महत्व द्यायचं का माणसाच्या जीवाला महत्व द्यायचं? आज माणसांवरचे हल्ले सुद्धा आता वारवाडीवर पण एक घटना पाठीमागच्या आठवड्यात झालेली, त्यामुळं शेवटी मानवाच्या जीवाला आपल्याला प्राधान्य द्यावं लागेल. त्यामुळे शासनाने गांभीर्याने याच्याकडं लक्ष देऊन काहीतरी ठोस उपाययोजना केली पाहिजे.
वन विभागाने नेमकं काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यावरती आता आपण बातम्यांमधून पाहतो की त्यांच्यावर सुद्धा खूप कामाचं प्रेशर आहे. चार पिंजरे असतात तर चाळीस ठिकाणी त्यांना कॉल येतात आणि त्यांच्याकडं पुरेसं संख्याबळ पण नाहीये.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.